नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
सुगंधानेच खाऊशी वाटेल अशी आज आपण मस्त एकदम चमचमीत वांग्याची भाजी करणार आहोत. कमी साहित्यात झटपट तयार होते ही भाजी. अगदी भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर अगदी खायला मस्त एकदम भन्नाट लागते. तुम्ही वांग्याचं भरीत किंवा सुकी भाजी करत असाल, पण आज ही माझ्या पद्धतीने तुम्ही एकदम रसरशीत भाजी ही नक्कीच ट्राय करून बघा. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. भाजीसाठी आपण एक मसाला तयार करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी दोन चमचे तीळ घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला सुकं खोबरं घ्यायचं आहे. इथे मी आठ ते नऊ लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतली आहे आणि एक इंच आलं घेतलेलं आहे. कोथिंबीरबरोबर आपल्याला देठसुद्धा घ्यायची आहेत आणि हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरमधून एकदा बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी वांगी घेतलेली आहेत. वांगी आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहेत आणि बघा अशी काटेरी वांगी आपल्याला घ्यायची आहेत. त्यानंतर वांगी आपली ही कापून घ्यायची आहेत. मी ते पाणी घेतलेलं आहे. वांगी कापल्यानंतर आपल्याला लगेच याच्यामध्ये पाण्यात घालायची आहेत, तर ती काळी पडतात. वांग्याच्या देठाकडचा आपल्याला काटेरी भाग असा काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हे थोडंसं टोक ठेवून द्यायचं आहे. बघा, पूर्ण कापायचं नाही आहे, अशा प्रकारे देठ आपल्याला ठेवून द्यायचं आहे. त्यामुळे ना चव खूप छान येते. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे कापून घ्यायचे आहे. अशा उभ्या पद्धतीनेच आपल्याला ही वांगी अशी कापून घ्यायची आहेत आणि लगेच आपल्याला याच्यामध्ये पाण्यामध्ये घालून घ्यायची. बघा, फोडी जास्त आपल्याला जाड ठेवायची नाही आहेत, पातळ ठेवायची आहेत. तर अशा पद्धतीने ते सर्व मी भाजी कापून घेणार आहे. तर कापल्यानंतर आपल्याला एक कढई ठेवलेली मी गॅसवरती. त्यानंतर इथे मी तेल ठेवलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावरती आपल्याला इथे अर्धा छोटा चमचा मी मोहरी घातलेली आहे. मोहरी छान फुलल्यानंतर आपल्याला अर्धा छोटा चमचा मी इथे जिरं घातलेलं आहे. जिरं तुम्ही वाटताना सुद्धा वापरलात ना तरीसुद्धा चालेल. नंतर आपल्याला वाटलेला मसाला घालायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं आपल्याला तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला मसाला याच्यामध्ये घालायचे आहे. तेव्हा तुम्ही इथे बघू शकताय बघा, छान असं परतून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत. तर इथे मी धना पावडर घेतलेली आहे एक चमचा. त्याचबरोबर इथे मी गरम मसाला घातलेला आहे अर्धा छोटा चमचा. लाल तिखट मसाला घातलेला आहे एक चमचा. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर हळद घालायची आहे अर्धा छोटा चमचा. मीठ घातलेलं आहे चवीनुसार. त्याच्यानंतर सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला पाणी न घालताच ना तेलावरती छान परतून घेतला ना तर त्याचा वाससुद्धा येत नाही. मसाला छान असा परतला जातो. त्यानंतरच आपल्याला त्याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करायचं आहे.
तर ज्या भांड्यामध्ये मी मसाला वाटून घेतला होता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे, अर्धी वाटी इतकं पाणी घातलेलं आहे. पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय बघा, तेल पण किती छान सुटलं आहे बघा आणि मसालासुद्धा आपला छान शिजला गेलेला आहे. मसाल्याला तेल खूप छान सुटले म्हणजेच आपला मसाला हा छान शिजला गेलेला आहे. आणि त्यानंतरच आपल्याला वांग्याची फोडीही घालून घ्यायची आहेत. वांग्याची फोडी पटकन शिजल्या जातील आणि पुन्हा सगळं साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी घालायचं नाही आपल्याला सुरुवातीला. आणि त्यानंतर इथे मी दोन चमचे दाण्याचा कूट घातलेला आहे. पाणी न घालताच आपल्याला दोन ते तीन मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. मसाल्यामध्ये छान असं परतला गेली ना की भाजीसुद्धा खूप चवीला छान लागते. तर दोन तीन मिनटं छान असं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं कोमट करून पाणी घालायचं आहे. पुन्हा सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला ही भाजी शिजू द्यायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला एकदम स्लो करायची आहे आणि स्लो गॅसवरतीच आपल्याला ही भाजी करून घ्यायची आहे. भाजी लवकर शिजण्यासाठी इथे मी झाकण ठेवलेलं आहे आणि तुम्ही बघू शकताय बघा, पाच मिनटं इथे झालेली आहेत. भाजीसुद्धा आपली मस्त एकदम इथं तयार झाली आहे. वांगीसुद्धा खूप छान शिजल्या गेलेली आहे. वांगी ना एकदम मस्त एकदम मऊसूद शिजली गेली ना तर भाजी आणखीन जास्त टेस्टी लागते. वांग्याची भाजीमध्ये वांगं छान शिजला गेलं पाहिजे. गॅस आपला इथे बंद करायचा आहे आणि वरून आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. तर तुम्ही बघू शकता बघा, मस्त एकदम चमचमीत रसेदार भाजी आपली खाण्यासाठी इथे तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय बघा, मस्त एकदम रसेदार आपली भाजी खाण्यासाठी इथे तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा अगदी भन्नाट लागते. एकदा नक्कीच अशा पद्धतीने करून पहा. तुम्हाला vangyachibhaji कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.